राम राम मंडळी, मी राहुल पाटील महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा न्यायडोंगरीचा बैल बाजार आहे. मित्रांनो, खास करून हा बैल बाजार सोमवारच्या दिवशी भरत असतो, आठवडे बाजार आहे न्यायडोंगरीचा. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आजच्या बैल बाजारामध्ये काय व्यवहार होणार आहेत, कशा क्वालिटी राहणार आहेत बैलांच्या आणि काय भाव राहणार आहेत, तर त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बाजाराची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
पंच्याहत्तर हजारला मागते, एक लाख पाच हजार आपण
पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर हजारला आहे बैल.
सांगितले, काही अडचण नाही, मागू द्या.
बरोबर, मागू द्या, मागू द्या.
हो वास्तू बी ना. अरे उभे सारखे. चला बोला, चला हे कोणाची नोट आहे?
द्या बाबा इकडे.
आपली आहे आपली.
बर बोला बरं. एक लाख एक हजारला बैल द्यायची, बोनी करायची तुमच्या हाताची फक्त बस.
या रुपये झाडकत जाऊ दे मग.
बैल मी का म्हणतो, बैल जाऊ राहिले वासर. नाही नाही होणार नाही, ते मागा तुम्ही.
दे बाटा दे रे.
बटाला मागते हा, ते काही विषय नाही. ऐंशी हजारला मागते ते, ऐंशी
ऐंशी हजारला मागताय.
ऐंशीला मागताय का रे?
हजारला. सहा सात ते गाडी वखराची भाषा आहे आपली.
बरं बरोबर,
अय, आंध्रे वासर इकडे हा सरका मंडळी वस्तू पाहूया त्यांना.
एक नंबर जोड आहे.
जोडी मस्त आणलेली.
इले तार नोट काही चमक मत, फक्त बळत त्यान तार हाती ती बोनी करेल ती वरपुरता तोंड ठेपा दिनो मग वस्तू बुज दे रोजात फक्त हिशोबी ती मागतो.
काय करायचं नेमकं फायलन काय करायची बोललो ना, ते जाऊ दे, ते नको, ये ने रुपये घे,
बोल ना बोल ना बोल ना बोला बरं. हे बोल, हे न हे बोललो बर किती रुपयाला? बर कि ते तर बोल बोल राहिले ते
अरे मोकळं बोला मोकळं.
एक्क्याऐंशी ला ब्याऐंशी ला मला भेटले असाल.
दे जाऊ दे माणूस दे.
द्यायचे मला, बोनी करायची फक्त, नेमकं मागा फक्त बस.
तुम्ही कितीला मागितले हो दादा?
ऐंशी ऐंशी
बोला.
तू काय बोलला?
एक लाख एक हजार बोललो, एक पाच बोललो तर एक लाख एक हजार बोललो.
बरं बोलू का दादा? घ्यायचंय का तुम्हाला मनापासून?
काही बर बर काही अडचण नाही, फक्त मनापासून द्यायची आपल्याला बी, बोनी करायची.
घ्यायचंय का तुम्हाला मनापासून? हा,
हो नाना का हो हो नाना
छाती मिती धकधक करायला लागली काय? बंद तर छाती मिती धकधक करायला लागली. देऊ नका ऐंशी ला पंच्याऐंशी ला देत नाही आम्ही.
करू का अशी
बोला बोला ना बोला.
हे वस्तू नाही भेटणार अशी,
साडेपाच करू का?
काय झालं भाऊ? करा व्यवहार करा, रोख रोख व्यवहार करा.
साडेबट्टाला ते वासर मागते ते साडेबट्टाला.
हे वस्तू नाही भेटणार अशी.
हा आपण एक लाख एक हजार रुपये सांगितले त्यांना, ते
बर
ऐंशी हजारला मागू
पंच्याऐंशी हजारला मागते.
बर,
चला बोला बरं,
वस्तू बी ना दादा, वस्तू तर पहा.
या इकडे या ना, या ना पुढे या ना, तुमच्या होणार ना ते.
जाऊ द्यायचे आपल्याला मनापासून. पंच्याण्णव ला
अरे गेल तो आधी बोट घालू घालू पक्का आहे हा फक्त.
पुरे पुरे मार्केटला वस्तू वस्तू नाही अशी पुरे मार्केटला.
पंच्याण्णव सांगितले नाना.
नाही द्या व्यवहार करा.
करायचं आपल्याला व्यवहार म्हणून करायचं आपल्याला व्यवहार.
साडेपाचला मागितलं, आता काय पाहिजे
काय
बटला मागितलं ना,
साडेबट्टाला
नाही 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 ऐंशी ऐंशी
हा तू सत्तरला माग, काही अडचण नाही, फक्त नेमकं
ऐंशीला मागितलं.
जरा जाऊ दे, ते बोट घालून काही नाही, एक्क्याऐंशी बैल द्या, करा व्यवहार.
माग. नाही ना एक्क्याऐंशी ला पंच्याऐंशी.
एक्क्याऐंशी ला पंच्याऐंशी ला देत नाही, घ्यायला बी नाही नाना.
नाना वस्तू पहा ना.
चला करा व्यवहार, चांगल्या ठिकाणी
नाना घ्यायला बी नाही, ऑर्डर वाचतो वाचतो.
चांगल्या ठिकाणी चालले.
बस राहू दे रे, राहू दे रे. ए वस्तू पाहून आहे ना पैसे
बायलर कोंबडीचा अंडा, बायलर कोंबडीचा अंडा आहे ना, बायलरच राहतो, गावरान पेढा आहे.
द्यायचे आपल्याला मनापासून. हे नोट आहे, नोट आहे आहे दोन मिनिटं तुमची नोट आहे तोपर्यंत तिकडे हात नाही टाकणार. तुमची नोट आहे पर्यंत तेपर्यंत तिकडे हात टाकणार नाही. बोला बरं किती? चला बोला हो नाना पटापट. बर ठीक आहे, तो नोट उड राहिला ना, चला द्या नोट, द्या नोट द्या चला.
दारो
नाही नाना नाही होणार, नाही होणार ना मग. फक्त बोललो पंच्याण्णव हजारला बैल द्यायचे मनापासून.
जाऊ सोडा.
नाही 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 ना, नाही ना, हो
द्या ब्याऐंशी द्या,
द्या हो, जाऊ द्या तिकडे.
नाही नाही पट्टे बैल बोनीच्या टायमाला,
द्या ब्याऐंशी. नाही ना ना द्या द्या ब्याऐंशी द्या ना ना
करा जाऊ चाल.
बोनीच्या टायमाला द्यायचे फक्त बस, म्हणून म्हणून राहिलो.
घ्यायला बी नाही ना. वस्तू तर बा किती छान आहे ती.
तुम्ही काही समजा बोनी करायची म्हणून फक्त ही नोट गेली बैल गेले, कारण की शिजाल ते नाही दुसरा खाऊन जाईल, हे डोक्यात ठेव तू.
अरे मार थाप होय.
लक्ष्मी चांगली आहे.
हो घ्या हातवर हात डायरेक्ट साडेबट्टलचं तोंड.
हजार दोन हजार साठी नको पोरू. तिराशी करा चला.
चला बोला बरं. नाही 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 डाला बाधिकला रा बाबा.
भाऊ मोकळा, भाऊ मोकळा बोलत असेल तर घ्या, का आपलं आपलं कसं येणार
बर काय अ त्र्याऐंशी ला पंच्याऐंशी ला नाही, पंच्याण्णव हजार बोललो. बर घ्यायचे असेल तर नेमकं बोला. बर ब्याण्णव ला घ्यायचे नाही.
काय बोलू तुझ्या अंगाला मी? होय.
अ नाना एवढा पट माली राहिल्यावर डायरेक्ट काय सांगा तुम्हाला, बैल द्यायचे म्हणून सकाळच्या बोनीच्या टायमाला नाटणी लावून घ्यायची.
अरे ना
मारा जा, मार मोकळं, मार तिराशीला
नाही ना, नाही ना.
वय रे वय वय वय.
मारा, आता जाऊ द्या.
बाय.
हा
दिले का सलमान शेठ?
हा दिले.
दिले दिले पंच्याऐंशी हजारला दिले.
किती मग?
इकडे अरे
पंच्याऐंशी हजारला. या या.
पंच्याऐंशी हजाराला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
पंच्याऐंशी हजारला दिले.
कोणी घेतलं?
फुल गॅरंटी.
हा नाव सांगा, नाव.
नाव सांगा, नाव सांगा.
हिरामन राठोड.
हिरामन राठोड,
हिरामन राठोड,
राठोड.
राहणार न्यायडोंगरी, तांड्यातले ते
बरोबर.
राहणार नायडोंगर. बरं
ऊसतोडीवाले मुकरदम आहे, चांगले माणसं आहे.
बरं.
आणि आपल्याकडून प्रत्येक दर वर्षी आपल्याकडून पाच सात जोड्या घेते.
थांब थांब, राहू दे राहू दे.
जोड्या घेतात ते.
हो, पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजाराला केलेलं आहे.
पंच्याऐंशी हजार. चला बांधा, द्या, चला द्या
हजारला केलेला पाहिला. ये एवढे घ्या, ये एक एवढे
मोठा हिसाब
हा, केलं.
द्या द्या चला. काय या
अरे इकडे पाहणार आहे.
सांगा नाव सांगा दादा, नाव सांगा, नाव सांगा ना.
व्यवहार तोडाचा तोडाचा नाही आज.
सुरेश दामू साळुंके.
शिरीष दामू साळुंके.
नाही बैल तुम्हाला द्यायचे मनापासून.
कितीला दिले? पंचावन्न ला.
आपल्याला एवढं होतं चालू.
पंचावन्न ला.
नाही हो तात्या, नाही तुम्ही भरोसा नाही कर रहा तात्या.
एक एक शब्द बोललो.
पैसे पैसे का नाही येते का नाही काय झालं?
हा लय बेकार रे द्यायला होता, आमच्यापेक्षा बेकार आहे.
नाटकीला आम्ही
हा याला भारी झालं, इतके बैल दिले ते दिले पण तुला.
रोख देतो म्हणलं, लय बेकार तो भुरा शेठ बरा आहे.
चला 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 चला.
होय जाय तू, नको देऊ मला, जाऊ माहिती नोट.
नाही, हे बैल बांधे. चला, हे नाही, देऊन द्या ना थांबून.
गॅरंटी बरं का त्या बैलांची फुल गॅरंटी.
हा.
ते म्हणते माझ्या भाऊ सोबत करा.
हा ना मग
काय ते आता थाप मारली तू ते एकदा बाप ते आलंय बेकार आहे झाला.
साड नाकी की मार द्या म्हणे.
हा गाठ तू गाठ मारली.
करना लेंगे ताजा भाडा देंगे ना.
नाही रे, नाही रा बारा.
नाही म्हणते नाकी याच बारीकच म्हणते मी बलजबरी साड साड नाकी मारेल.
नाही म्हणत नाकी. नाकीच सांगेल मी त्याला, मला एवढे द्यावं लागत ही म्हातारी.
वे ऐंशी हजारला मागते ते वितू.
ऐंशीला मागताय का ते?
ऐंशीला.
सोड रे बैल, बैल रे.
आपण ते करायला भारी केली.
चला बोला. ऐंशी हजार तुमचे राहू द्या, माझे पंच्याण्णव राहू द्या. बरं घ्याय घ्यायचे असलं तर नेमकं बोल.
रेडी आहे.
नेमकं मागून घ्यायचे भाऊ, जेवढ्या मागत जे भूक असेल तेवढ्याला मागून घे. ब्याऐंशी हजारला मागते ते, ब्याऐंशी ला.
ब्याऐंशीला मागताय.
बरं, ब्याण्णव हजारला फक्त बैल द्यायचे मनापासून तुला. कोणतं गाव? बैल कुठे जाऊ राहिले? पळाशीला का?
पडाशीला.
फुगडी करू नका, शिवेल कोण आणि समजेल कोण. इकडे या, पळाशीवाले इकडे या.
बघा मित्रांनो, पडाशीचे गिऱ्हाईक आहेत.
ऐंशी हजारला मागू राहिले काका.
न्यायडोंगरीमध्ये बाजारात बाजारामध्ये ही जी जोड आहे तिचा सौदा चालू आहे.
आपण पंच्याण्णव हजार सांगितले त्यांना, पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगितले तुम्ही.
म्हणजे जवळ आहे तुमचा व्यवहार होणार आहे, जेवढा व्यवहार.
हा हा.
ब्याऐंशी हजारला भेटतील का भाऊ?
त्र्याऐंशी.
बर, त्र्याऐंशी ला आणि चौऱ्याऐंशी ला नाही बैल यायला घ्यायचे का एक्क्याण्णव हजारला? ओढ रे बैल, बैल ओढ रे. हो मध्ये घ्या ना. का गरीब बी तेवढ्याच आहेत. एक लाख लाख दी कमी दे. कसे?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार, सत्तर आणि ऐंशी यायचं आजचो.